नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं एनडीटीव्ही मध्ये स्वागत आहे. श्री विजय कुंभार माझ्याबरोबर आहेत आणि ज्याचं त्याला क्रेडिट दिलं पाहिजे, कारण छत्तीसगडमध्ये जो गुन्हेगार साळुंके नावाचा पकडला तिकड्या तिकडच्या तपास यंत्रणेने, तिथे असलेल्या दारूच्या घोटाळ्यात तो सहभागी होता, म्हणजे जो मुख्य आरोपी त्याचा तो आहे. आणि मग नंतर रोहित पवार आणि सगळ्या मंडळींनी हा प्रश्न उपस्थित केला की महाराष्ट्रामध्ये जो अँब्युलन्स खरेदीचा का टेंडर जो काही घोटाळा झाला असेल तो त्याच्यातला हा मुख्य आरोपी, आणि ते विजय कुंभार यांची मूळची तक्रार होती. आता माझा प्रश्न सांगून झालाय, काय आहे सगळं प्रकरण?
महाराष्ट्रामध्ये <clears throat> आपत्कालीन रुग्णसेवा म्हणून काही अँब्युलन्स घेतल्या होत्या.
हम्म.
साधारणपणे नऊशे अँब्युलन्सचा प्रस्ताव होता तो.
हम्म. थोडं पुढे ये. हम्म.
<clears throat> त्याच्यामध्ये सहाशे सदतीस कोटी रुपयांना ते होणार होते.
हम्म.
परंतु नंतर नंतर अंतर्गत वाद सुरू झाले आणि टेंडर कोणाला मिळावं या संदर्भामध्ये सुंदोपसंधी चालू झाली.
हम्म.
मग काही लोकांनी राजकारण्यांना पकडलं, मंत्र्यांना पकडलं आणि मग याच्यामध्ये टेंडर कुणाला मिळावं या संदर्भामध्ये एक मोठा घोटाळा झाला. आणि हा घोटाळा होत असताना महाराष्ट्रामध्ये टेंडर काढलं गेलं, परंतु हे टेंडर द्यायचं कुणाला, कारण आधी ते बीव्हीजीकडे होतं, त्यानंतर ते यांनाही हवं होतं, पण यांचं राजकीय वजन थोडं जास्त ठरल्यामुळे आणि नंतर दोघांनी एकमेकावर कुरघोड्या केल्यामुळं दोघांमध्ये टेंडर वाटून द्यायचं ठरलं. आता मुद्दा असा आहे की ते वाटून टेंडर द्यायचं का, कारण मुळात जे टेंडर होतं त्याच्यामध्ये नऊशे अँब्युलन्स होत्या, नव्या ते घेण्यासाठी म्हणून हे टेंडर काढण्यात आलंय, याच्यामध्ये अव्वाच्या सव्वा दर देण्यात आले होते. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे हे टेंडर प्रक्रिया करताना कुठल्याही नियमाचं पालन करण्यात आलं नव्हतं. म्हणजे अगदी अं, मंत्रिमंडळाचा ठराव झाला या विषयासंदर्भात असं भासून त्याची प्रक्रिया पुढे करण्यात आली आणि ती पुढे रेटण्यात आली. आजही पूर्ण अँब्युलन्स अस्तित्वामध्ये नाहीयेत. बरं, एवढंच नाहीये तर हे जे घोटाळा करणार आहेत यांचा हा एक घोटाळा नाहीये, यापूर्वी त्यांचे अनेक घोटाळे आहेत, ज्याच्यामध्ये असंच मध्ये स्वच्छतेचं टेंडर असेल, पुण्याचं कचऱ्याचं टेंडर असेल, उल्हासनगरचं टेंडर असेल, अशा अनेक प्रकार त्यांनी केलेले आहेत.
कोणी?
हे सुमितवाल्यांनी सुमितवाल्यांनी जे साळुंके, अमित अमित साळुंके आणि सुमित साळुंके असे ते त्यांच्या घरातले घरातले नाही, वडील मुलगा आहे ते त्याच्यामध्ये.
जो जो साळुंके आहे, त्याचं पूर्ण नाव काय त्याचं? दोन भाऊ आहेत का? बर, आणि काय यांचं बॅकग्राऊंड आहे? हे
यांचा बॅकग्राऊंड कुणालाच माहिती नाही, पण जेवढं काही ऐकायला येतंय त्याच्यातून जे काही बॅकग्राऊंड आहे ते काही चांगलं आहे अशातला अजिबात भाग नाहीये.
हा काय ऐकायला येतं तुम्हाला?
म्हणजे त्यांनी ही जे टेंडर्स वगैरे घेतले त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना हाताशी धरणं, त्यांना ब्लॅकमेल करणं, त्यांच्याकडून कामं करून घेणं, त्यांना हा जवळपास तसंच म्हणता येईल.
ब्लॅकमेल काय Honey trap वगैरे त्यांना?
त्याची माहिती एक दोन दिवसामध्ये आपल्याकडे येईल, पण तोही एक अँगल आहे.
हम्म.
सगळ्यात जास्त म्हणजे जी कामं स्वस्तात होणार आहेत, कमी रकमेत होणार आहेत, ती कामं अचानकपणे यांना मिळाल्यानंतर ती कामं म्हणजे जे सहाशे सत्तीस कोटी रुपये सदतीस कोटी रुपयामध्ये पाच वर्ष काम होणार होतं, ते नंतर जवळपास त्याच्यात जर अटी बघितल्या तर ते सहा हजार कोटी रुपयापर्यंत ठेकेदाराला फायदा करून देणारं टेंडर होणार होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या संदर्भात बऱ्याच तक्रारी झाल्या.
हम्म.
आता या ही काही त्यांना अटक व्हायची पहिली वेळ नाही. याच्या आधी छत्तीसगडमध्ये त्यांच्यावर ईडीची चौकशी चालू होते, तिथेही त्यांचे घोटाळे आहेत. ज्या मला वाटतं ओ एन जी सीने त्यांना ब्लॅकलिस्ट केलेलं आहे.
हा मराठी माणूस आहे ना?
हा मराठी माणूस आहे आणि असं असतानाही त्यांना टेंडर देण्यासाठी ज्या प्रकारे राजकीय लॉबिंग केलं गेलं ते सगळ्यात धोकादायक.
हा. हम्म.
आणि अजून हे त्यावेळचे मुख्यमंत्रीच असतील कदाचित, कारण त्यांच्याशिवाय एवढं मोठं टेंडर मिळणं हे एकनाथ शिंदे.
कोणी लॉबिंग केलं, कोण मंत्री होते? एकनाथ शिंदे. ओके.
आणि मग पुढे झालं त्यानंतर अनेक टेंडर घेतली, म्हणजे दावोसला गेले होते त्याच्या आधी, दावोसमध्ये जी टेंडर ऑलरेडी आहेत त्याचे करार तिकडे केलं असं भासवलं.
हम्म.
असे अनेक घोटाळे यांचे आहेत. पण अजूनही राज्य शासन, आपले मंत्री हे जागे व्हायला तयार नाहीत.
हम्म.
त्यांना बरीच टेंडर अजूनही पाईपलाईनमध्ये ती त्यांना मिळण्याची शक्यता आहे. ते आणि काही महाराष्ट्रातील इतर ठेकेदार मिळून त्यांनी जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे काय याची टेंडर निघतात शासनाची त्याच्यावर कब्जा करण्याचं धोरण आखलंय आणि राजकारण्यांच्या आशीर्वादामुळे ते यशस्वी होते असं म्हणता येईल.
हम्म. आता हे जरा अँब्युलन्स वाला जर आहे ते आणखी एकदा स्पष्ट करून सांगा बरं. अँब्युलन्सची किंमत किती होती, एक्झॉर्बंट कशी झाली?
याच्यामध्ये ज्या ॲम्ब्युलन्स घ्यायच्या होत्या त्या पूर्वी घेतलेल्या त्या ॲम्ब्युलन्सची आता मुदत संपलेली आहे, म्हणून साधारणपणे नऊशे एकशे वाढ आले त्या आधी यांच्याकडे होत्या, त्यांनी त्या विकत घेतलेल्या आणि त्याची मुदत संपली होती, त्याचे त्यांना पैसे दिले.
हम्म. हम्म. हे एकशे आठ वाले अँब्युलन्स आहेत ज्या बीव्हीजी म्हणजे श्री गायकवाड यांच्याकडे होत्या, त्यांनी ते विकत घेतलेले आहेत. ओके, ठीक आहे. हो, त्यांना बऱ्याच वेळेला एक्सटेन्शन खर्च मिळाला होतं गायकवाडांना, पण तोही अजून एक तास होत.
एक्स्ट्रा खूप वेळा मिळालं, खूप वेळा मिळाले. परत नंतर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ambulance, boat ambulance, motorcycle ambulance असं काही दाखवण्यात आलं आणि त्या जवळपास पंधराशे सदतीस घ्यायच्या होत्या, परंतु अजूनही तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना, परंतु अजूनही त्या संदर्भात काहीही झालेलं नाही.
आणि त्या किती अँब्युलन्स घ्यायच्या होत्या म्हणाला? ओके. आणि तानाजी सावंत आरोग्यमंत्री होते. ओके. हम्म.
अशा अँब्यु अजूनही आता एकीकडे गडकरी म्हणतात की वाहनांची मुदत संपली, त्यांची दहा वर्ष होऊन गेली, कुठे आहेत नवे ॲम्ब्युलन्स?
हम्म.
पैसे तर दर घ्यायला दिले जात आहेत.
मग आता त्या अँब्युलन्स ह्या साळुंकेनी खरेदी केल्या की नाही केल्या?
अजून माझ्या माहितीप्रमाणे खरेदी केलेली नाहीये.
आणि मग ह्यात
त्या जुन्या आहेत त्याच वापरल्या जातात. दोघांचं कन्सोर्टियम झालंय आणि जुन्या ॲम्ब्युलन्स
अच्छा, म्हणजे बीव्हीजी ग्रुपनीच त्यांच्याबरोबर आता अग्रीमेंट केलं, टेंडर साळुंकेंना मिळालं.
ॲग्रीमेंट केले नाही, टेंडर दोघांनाही मिळालं. त्याच्यामध्येच सांगतो की टेंडर एल वन करण्यापेक्षा दोघांना वाटून देण्यात आलं.
ओके, मग दोघांचं समाधान केलं थोडं.
हा समाधान म्हणजे हा जो माणूस आहे हा म्हणे मुख्यमंत्र्यांच्या त्यावेळेचा खूप जवळचा होता, मग परंतु ज्यांच्याकडे आधी होतं त्यांना घेतल्याशिवाय पर्यायी नव्हता, म्हणून कदाचित त्या दोघांना वाटून दिलं असेल.
हम्म. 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 हम्म.
आणि अशी बरीच टेंडर त्यांनी आत्ताही वाटून दिली.
आणि त्यात किती मग पैसे वाढले?
त्याच्यामध्ये सांगतो जे सहाशे सदतीस कोटी रुपयाचा जे पूर्वी खर्च व्हायचा पाच वर्षाला, तो नंतर जवळपास जर कॅल्क्युलेशन केली दर वर्षाला दहा टक्के मुदत वाढ, दहा टक्के वाढ वगैरे बघितलं तर साधारणपणे ह्या सहा हजार कोटीपर्यंत जातो.
हम्म. हम्म. नाही, सहाशे सदोतीस तर थेट सहा हजार कोटी.
थेट सहा हजार कोटीपर्यंत पाच वर्ष.
ओके.
हम्म.
मग हा महाराष्ट्राच्या एक्सचेकरला पाच वर्षामध्ये तीस हजार कोटीचा लॉस आहे का पाच वर्षातली ही रक्कम आहे?
पाच वर्षातली ही रक्कम.
ओके. आणि मग त्यातनं
सहाशे सदतीस पाचशे पाच वर्षासाठी होती त्याची सहा हजार कोटी रुपये,
हा ओके, म्हणजे साधारणपणे पाच हजार तीनशे ते पाच हजार चारशे कोटी रुपयाचा.
पाचपट वाढ झाली असं आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये.
ओके. आणि ह्याच्यामध्ये कोणाला काय काय मिळालं?
ते आपल्याला सांगणं अवघड आहे, परंतु एक मात्र नक्की सांगता येईल, हे काही हे सामाजिक कार्य नाही, त्याच्यामध्ये आर्थिक संबंध असल्याशिवाय असे विषय होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आताही जे विषय होत आहेत दोन तीन कंपन्यांना देत आहेत, त्याच्यामध्ये या साहेबांचा समावेश आहे.
हम्म.
म्हणजे समाज कल्याणचं टेंडर असेल किंवा आणखी जी टेंडर सांगली, तीन टेंडरची माझी तक्रार आहे, त्याच्यामध्ये यांचा समावेश आहे.
हम्म. आता या व्यक्तीबद्दल विजय कुंभार यांना मी का जाणीवपूर्वक विचारलं, कारण त्याला आता छत्तीसगडमध्ये अटक झाली, एकदा नाही दोनदा झाली आहे, मला तर वाटतं तीन वेळेला त्याला अटक झालेली आहे, तरीही तो महाराष्ट्रामध्ये टेंडर घेतो आणि तो सर्वपक्षीय काळामध्ये घेतो बरं का. आता जे लोक त्याच्या विरोधामध्ये ट्विट करतायत किंवा सांगतायत राजकीय नेते, त्यांनी हे पण तपासायला पाहिजे की ह्याला आधीच्या काळामध्ये किती टेंडर्स मिळाली आहेत आणि कोणाच्या आशीर्वादानं मिळालेली आहेत. हे सगळं फार असं विचित्र असं गौडबंगाल झालेलं आहे की ज्याच्यामध्ये हे सामाजिक कार्यकर्ते भूमिका मांडतात पण पुढं काही होताना दिसत नाही. फायनली हा जो सुमित आहे याच्याबद्दल तुम्हाला तो राहतो कुठचा, मूळचा कुठचा, गाव कुठचं?
मूळचा कुठचा माहिती नाही, परंतु राजकीय त्याचे नातेवाईक सगळे बरेचसे आहेत, म्हणजे कोणी जुनं डिव्हिजनल कमिशन असेल किंवा राजकीय नेते असतील, अशा संबंधामध्ये तो आहे असं नक्की कळतं.
हम्म. हम्म.
आता तो राहतो पिंपरी चिंचवडमध्ये अशी माहिती आहे, म्हणजे त्याच्या वेबसाईटवरनं दिसते.
हम्म.
आणि काही त्याने केले किंवा असे गुन्हे भोसरी पोलीस स्टेशनला आता आढळून येत आहेत, त्याने इतरांवरती केलेले, त्याच्यावर पण असतील, पण ते दोन दिवसात कळत
त्याच्यावरती गुन्हे आहेत. अच्छा, म्हणजे त्यांनी इतरां त्याला कुणीतरी काय केलं असेल त्याच्यातनं जरा
नाही. त्याला त्यानेच गुन्हे करायला लावलंय, इतरांना करायला लावलंय.
इतरांना करायला लावले. आणि Honey trap वाला काय प्रकरण आहे?
ते आता बघू, उद्या परवा येईल आपल्याकडे.
पण ते आहे.
आहे शंभर शंभर.
ओके, थांबूया आपण इथे. हे सगळं खूप इंटरेस्टिंग आणि रंजक आहे, म्हणूनच मी त्यांना अर्धा पाऊण तास झालं विजय कुमार माझी वाट बघत होते, कारण हा विषय महाराष्ट्रासमोर तितक्या खोलात येणं गरजेचं आहे. जस्ट सुरुवात आहे, पण आपण ते करत राहू. थांबूया.